बॉल आणि कॅच होऊ शकतोय. बॉलच्या खाली तिघा फिल्डर एकाने, अरे कॅच सुटलेला आहे. अतिशय सुंदर शॉट, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही.
अपयश वाईटचा अपील, पण अपीलला प्रतिसाद नाही.
अतिशय चांगली बॉलिंग. अतिरिक्त दबाव आणण्याचा खेळाडूंचा नॉन स्ट्रायकरचा प्रयत्न असफल. तिसरा चेंडू नाही.
अतिशय रंगतदार असा सामना.
दहा बारा रनाचा रनअप घेऊन ते टाकत आहेत. अतिशय सुंदर बॉल, अतिशय सुंदर बॉल, बॉल बॅटच्या खालून गेलेला आहे. खेळाडूंनी अपील अंपायरवर जादाचा त्रास द्यायचा नाही आहे, त्यांना योग्य डिसिजन द्यायला मुभा द्यायची आहे, कुणीही जादा त्रास द्यायचा नाही. अतिशय सुंदर सुरुवात चंदगड पोलीस स्टेशन तर्फे. अतिशय सात टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करायचं आहे. बॉल अतिशय सुंदर स्ट्रोक, फिल्डिंग, अतिशय सुंदर फिल्डिंग, एक रन घेतलेली आहे.
सुंदर
अशा तऱ्हेने स्कोर झालेला आहे तीन, बिन बाद तीन.
फटकेबाजी करण्याच्या प्रयत्नात आरोग्य विभाग, धावसंख्या वाढवण्याच्या प्रयत्नात आरोग्य विभाग.
आरोग्य विभागाचे बॅटमन्स बॅटिंग करत आहेत. सुनील अतिशय सुंदर बॉल, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही, सुंदर बॉलिंग. नाईक नाईक आपल्या नावाप्रमाणे जबरदस्त बॉलिंगचा परफॉर्मन्स देत आहेत. ह्याच्या आधी त्याने भरपूर सीझन मध्ये बॉलिंग केलेली आहे, गाढा अनुभव आहे त्यांना. आजऱ्याचं मैदान त्यांनी गाजवलेलं आहे, आता चंदगडचं मैदान गाजवायला आलेले आहे.
सुंदर फटका
उत्तुंग मारलेला आहे, कॅचच्या खाली आहे, कॅच झालेला आहे.
आणि या ठिकाणी गेल्याच्या
ओ, पुन्हा एकदा कॅच ड्रॉप झालेला आहे. एकमेकाचा ट्राय, चांगला प्रयत्न केलेला होता, डाय मारून झेल पकडायचा प्रयत्न केला होता, त्यांच्या काहीतरी हाताला लागलं. अतिशय सुरेख बॉलिंग नाईक, जे महागाव मधून
चांगले फटकेबाजी या ठिकाणी पाहायला मिळते. आरोग्य विभागाकडून जोरदार फटकेबाजी करण्याचा प्रयत्न.
अतिशय उंच गेलेला होता. तीन फिल्डर त्या बॉलच्या पाठीमागे होते, एकाने घ्यायचा प्रयत्न केला, त्याच्या हाताला जराशी काहीतरी दुखापत झालेली आहे असं वाटतंय,
कृपया आरोग्य विभागाने दुखापत झालेल्या खेळाडूंची पाहणी करायची आहे.
हाताला काहीतरी सडबीड लागलेला असणार आहे. आरोग्य विभागाने सहकार्याची भूमिका घेऊन सरळ सरळ मदत करायची आहे. अतिशय सुंदर बॉलिंग.
या ठिकाणी
पहिल्या हॅलो बंद केले वाटतं लाईट. हॅलो संपलं.
हॅलो, एम एस सी वाल्यांना सांगा लाईट लावा. हॅलो हॅलो हॅलो, लाईट गेली, फोन करा. इकडे एक बॉल कॅच सुटला, मुद्दाम घालवली वाटतं. काय रे झालं? ए मार direct, out out out. Hello, अतिशय सुंदर फिल्डिंग, अफलातून डायरेक्ट स्ट्रोक, स्टंप उकडून पडला आणि पळता पळता आउट झाला आणि पहिला झटका आरोग्य विभागाला.
धावचीत धावचीत झालेले एक धाव. धावचीत चौथी धाव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी धावचीत.
नवीन बॅट्समन महेश पाटील ग्राउंडवर जात आहेत. अतिशय सुंदर एक ओव्हरला पाच रन झाले होते. पहिल्या चेंडू धाव घेण्याच्या नादात पळता पळता डायरेक्ट थ्रोमुळे स्टंप उकडून पडली आणि परत आता नवीन बॅट्समन केलेला आहे महेश पाटील.
एक असे फलंदाज महेश पाटील.
मिसाळ महेश पाटील आता ग्राउंडला वर गेलेले आहेत बॉलिंगसाठी. मिसाळ जे गदंटाळ मानले जातात, चंदगड पोलीस स्टेशनची शान, आता बॉलिंगची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. अतिशय सुरेख बॉलिंग करायची आहे. एक वीस एक पावलाचा स्टाफ रनअप अतिशय कट केलेला आहे. एक रन मिळणार आहे. थ्रो व्यवस्थित केलेली आहे फिल्डिंग. वाडेकर, अजित वाडेकरांचे भाऊ जे आहेत चंदगड पोलीस स्टेशनचे विकेट किपर अजित वाडेकर जे आहेत भारतीय संघातले कोच बॅटमन्स, त्यांचे चुलत भाऊ वाडेकर आहेत विकेट किपर. अतिशय अफलातून आपल्या बॉडीचा किल्ल्याप्रमाणे उपयोग करतात. एक रन, एक रन डिक्लेअर दिलेली आहे अंपायरने. अशा तऱ्हेने स्कोअर झालेला आहे आरोग्य विभागाचा बिन एक बाद सात, एक बाद सात. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण करून चपळाईने रनआउट काढलेला आहे. त्या फिल्डरचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. एक ओव्हर संपून गेलेली आहे, दुसरी ओव्हरची समाप्तीच्या मार्गावर आहे.
थोडीशी डळमळी स्थिती आरोग्य विभागाची.
तीन का चार झाले?
चौथा बॉल घेऊन मिसा. अतिशय सुरेख ओव्हर, फिल्डर अजिबात अडवू शकला नाही.
पोस्टा चेंडू आणि त्याचा फायदा उचलत सीमारेषेच्या पार धाडलेला आहे चेंडूला. चार धावांसाठी चांगला शोध म्हणता येईल आरोग्य विभागाचा.
अतिशय सुरेख शॉट होता, चार रन. अशा आरोग्य विभागाची सुरुवात ही चांगल्या पद्धतीने झालेली आहे. सरळ सरळ समोर बॉलरच्या बगलेतून आणि फिल्डरच्या उजव्या साईडून अतिशय चंदगड पोलीस स्टेशनची जबाबदारी घेऊन मैदानात उतरलेले कॅप्टन अधिक वाडेकर यांच्या आवाजाने सदरचं ग्राउंड घुमत आहे.
उत्कृष्ट असे फलंदाज पुढची अपेक्षा आहे. एक चौकार मारून सुरुवात केलेली आहे.
अजित वाडेकरचे भाऊ, चुलत भाऊ जे आहे ते विकेट किपर चंदगड पोलीस स्टेशनचे आणि कोच पी प पी एस I Naik साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची चंदगड पोलीस स्टेशनची टीम ही ग्राउंडमध्ये उतरलेली आहेत. खेळाडूंना जोश देण्यासाठी चंदगड एरियामध्ये पन्नास हजार प्रेक्षकांचा जमाव इथे जमलेला आहे.
या चौकारानंतर थोडस क्षेत्ररक्षणामध्ये फरक,
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करत आहेत.
एक चौकार नंतर थोडस क्षेत्ररक्षणात फरक करण्यात आलेला आहे, बदल केलेला आहे. पाहूया
अतिशय रनअप चालू आहे. अतिशय सुंदर बॉल, बॅटचा आणि बॉलचा संपर्क झाला नाही, बाकीचं काम वाडेकर यांनी पूर्ण केलेलं आहे.
पुन्हा एक
आणि तुकाराम राजिगरे यांच्याकडून या बॉलला जर विकेट काढली तर एकशे एक रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे.
धावसंख्या किती झालेली आहे?
तुकाराम राजिगरे पोलीस स्टेशनची शान, डीबीचे इन्चार्ज जे झाडाखाली बसलेले आहेत, ह्या बॉलला जर विकेट काढली तर एकशे एक रुपयाचं बक्षीस. अतिशय सुंदर बॉल, कट होता, कॅच सुटला आहे, कॅच घेण्याचा प्रयत्न, एक रन चोरून काढलेली आहे. अशा तऱ्हेने ओव्हरची समाप्ती. अशा तऱ्हेने तिसरी ओव्हर चंदगड पोलीस स्टेशनचे नावलगी हवालदार करत आहेत. दहा बारा क्रमाचा स्टार आरोग्य वच्या वतीने बॅटिंग करत आहेत. अतिशय कट केलेला आहे, एक रन चोरून घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट थ्रो. अतिशय सुंदर तऱ्हेने वाडेकर सरांनी तो बॉल बॉल कनेक्ट केलेला आहे. गाडा अनुभव घेऊन उतरलेले. अशा तऱ्हेने दुसरी बॉल नावलगी घेऊन आपल्या रनअपवर. अतिशय सुंदर बॉल, बॉल हा समजलाच नाही, बॅटमन्सलाही समजला नाही आणि किपरलाही समजला नाही, इतका अफलातून बॉल होता. अतिशय सुंदर ओव्हर, प्रोत्साहन देणारे खेळाडू, प्रेक्षक त्यांना साथ देत आहेत. तिसरा बॉल अतिशय सुंदर स्टंप होण्याचा चान्स, अपील पंचावर कुठल्याही प्रकारचा परिणाम नाही. अतिशय सुंदर किपिंग केलेले आहे. साजेसी वयाच्या आणि बॉडीच्या मानाने विचार केला असता वाडेकर सरांनी लाजरवाणी जी विकेट किपिंग आहे, म्हणजे अठरा वर्षाचा मुलगा करणार नाही अशी किपिंग केलेली आहे. हाली सुद्धा दिलं नाही बॅट्समन्सला, पण त्याचा पाय आत असल्यामुळे तो नाबाद राहिलेला आहे. अतिशय सुंदर किपिंग. चंदगड पोलीस स्टेशनचे वाडेकर नावलगी चौथा बॉल घेऊन अतिशय सुंदर उंच मारलेला टोला दगावलाय. एक रन होईल, दुसऱ्या रनसाठी पळालेला आहे, दुसरी रन पुरी केलेली आहे, तिसऱ्या रनचा प्रयत्न करत आहेत. पाठीमागं बॅकअप व्यवस्थित केला असल्यामुळे सदरचे अशा तऱ्हेने दोनच रनवर संतुष्ट. संघाची धावसंख्या आरोग्य विभागाची आहे पंधरा, एक बाद पंधरा. पब्लिक ग्राउंड मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे. पब्लिकने जरासं पाठीमागे घसटून बसायचं आहे. अतिशय सुरेख शॉट हातात आहे. कॅच होतोय का बघू का सिक्स. आशाने कॅच घेतलेला आहे. दुसरी विकेट चंदगड पोलीस स्टेशनची दुसरी विकेट कॅच बरोबर जजमेंटने घेतलेला आहे आणि आरोग्य विभागाचं पतन. दुसरी विकेट झालेले आहेत. निराश परत आलेले आहेत. आता त्यांच्या बदलीला त्यांची जागा घेण्यासाठी जात आहेत सतीश.
षटकार मारण्याच्या प्रयत्नात या ठिकाणी सीमारेषेवरील झेल देऊन झेलबाद झालेले आहेत आरोग्य विभागाचे खेळाडू. अपेक्षित फलंदाजी या, या ठिकाणी त्यांच्याकडून दिसत नाही.
अतिशय सुंदर बॉलिंग नावलगी यांची. कॅचमध्ये प-, परिवर्तन केलं फिल्डरने. अतिशय सुंदर कॅच घेतला जजमेंटने. अशा तऱ्हेने दुसऱ्या विकेटचं पतन. दुसरी ओव्हरचा तिसरी ओव्हर ना? तिसरी ओव्हर चालू आहे. स्कोर आहे पंधरा. स्कोर आहे आरोग्य विभागाचा पंधरा. अशा तऱ्हेने रनअपवर बॉलर फिल्डिंग लावलेली आहे, सजावट लावलेली आहे. देसाई अडकूर बीटचे इन्चार्ज पुढे पळत आहेत, आपली जागा घेत आहेत. नावलगी बॉलिंग मार्कवर, फिल्डिंग सजावट. अतिशय सुंदर स्ट्रोक, सिक्स होण्याची शक्यता आणि सिक्स.
चांगला या ठिकाणी फटका आणि सीमारेषेच्या पार चेंडू सहा धावांसाठी.
व्हेरी गुड. अतिशय सुंदर सुरुवात आणि बॉलिंगचा शेवट. आणि तिसरी ओव्हरची समाप्ती. बरोबर ना? तिसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर आहे दोन बाद एकवीस. पहिला रनआउट झाला, दुसरा कॅच आउट अतिशय सुंदर घेतला होता. आता आपलातून शॉट मारून सरळ स्ट्रेट ड्राईव्हला मारला सिक्सला आणि आपल्या आरोग्य विभागाचा स्कोर हलता ठेवला. तीन ओव्हरला एकवीस रन, दोन आउट. बॉलिंगसाठी चेंजअप करत आहेत कॅप्टन, हितगुज करत आहेत कोच नाईक, जे मेन मार्गदर्शक आहेत, ज्यांनी ही टीमला भरपूर सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांना लाख मोलाचं मार्गदर्शन त्यांचं आहे. त्यांची उपस्थिती सुद्धाही तितकीच महत्वाची आहे. आणि फिल्डिंगची सजावट होते आपली दुसरी ओव्हर आणि संघाची चौथी ओव्हर घेऊन आलेले आहेत मिसाळ. तीन झाले. चौथी ओव्हर घेऊन आलेले आहेत आणि आपली वैयक्तिक दुसरी ओव्हर घेऊन येत आहेत मिसाळ, जे पोलीस स्टेशनची ज्यांच्याकडे आशेने पाहिलं जातं, या ओव्हरमध्ये त्यांनी विकेट काढावी अशी अपेक्षा धरून बॉलिंग घेत आहेत. पहिला बॉल अतिशय सुंदर बॉल, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही, बाकीचं काम वाडेकर यांनी पूर्ण केलेलं आहे. अशा तऱ्हेने चौथ्या ओव्हरचा पहिल्या बॉलमध्ये अतिशय सुंदर सुरुवात चंदगड पोलीस स्टेशन तर्फे. आरोग्य विभागाचे नॉन स्ट्रायकर काहीतरी हितगुज करण्यासाठी आपल्या बॅटमनशी. अशा तऱ्हेने चंदगड पोलीस स्टेशनची फिल्डिंग चांगल्या प्रकारे चालू आहे. कोच यांचं योग्य मार्गदर्शन. अतिशय सुरेख तो बॉलच्या खाली फिल्डर कॅच मध्ये कन्वर्ट आणि कॅच. अशा तऱ्हेने तिसरी विकेट ज्याची अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण केली मिसाळ यांनी. अतिशय सुंदर, ज्याप्रमाणे बॅटिंगमध्ये ते तळपतात सूर्याप्रमाणे, त्याचप्रमाणे आता बॉलिंगमध्ये बी तळपतात. बाकीचं काम देसाई जे खंदे फलंदाज आहेत, पाटणा चौकीचे खंद फलंदाज देसाई यांनी बरोबर कन्वर्ट केलं. हातात बॉल घेतला, हातावर आणि बॉलवर ते तुटून पडले आणि कॅच कन्वर्ट केला. अतिशय सुंदर कॅचची स्टाईल ह्याचा यांना मार्गदर्शन मिळालं. P S I Naik, Chandgad police स्टेशनची शान, जे नॉन झाडाखाली तंबूमध्ये बसलेले आहेत. अतिशय सुरेख मार्गदर्शन. नवीन बॅटमन आलेले आहे आरोग्य विभागाचे मुरली, त्यांचे सहाय्यक कोच तुकाराम राजिगरे, जे गडहिंग्लज मतदारसंघातून गाजलेले मुंबई करंडक खेळून रिझर्व्हमध्ये थांबलेले आहेत. नवीन उमद्या खेळाडूंना प्रोत्साहन देत आहेत. आपल्या ऑनवर मार्क टाळ्यांच्या प्रतिसादात त्यांना सहकार्य होत आहे. मिसाळ आपल्या फिल्डरना सांगत आहे रनअप घे.
अतिशय सुंदर नॉन स्ट्रायकर याला आहेत बॅटमन्स. मिसळांचा बॉल अतिशय सुरेख बॉल, बॉल आणि बॅटचा संपर्क नाही. बाकीचं काम वाडेकर यांनी पूर्ण केलेलं आहे. वाडेकरनी आज काय खाऊन आलेत माहित नाही, पण बॉलवर तुटून पडत आहेत अशीच अपेक्षा. आणि त्यांच्या साय प्रोत्साहन देणारे कुर्णे सांगलीचे तडफदार खेळाडू. अतिशय सुरेख शॉट, बॉल खाली, कॅच सोडला, एक रन पडले.
सीमारेषेच्या पार सीमारेषेच्या पार चेंडू चार धावांसाठी.
चालायचंच ट्राय भरपूर केला होता कॅच घेण्या कन्वर्ट करण्याचा. सूर्याच्या किरणामुळे व्यत्यय आला आणि अशा तऱ्हेने त्यांच्याकडे मिसफील्ड झाली आणि ज्या ठिकाणी एक रन व्हायची होती त्या ठिकाणी चार रन झाल्या. अशा तऱ्हेने आरोग्य विभागाचा स्कोर झालेला आहे तीन बाद पंचवीस. अशा तऱ्हेने स्कोर झालेला आहे तीन बाद पंचवीस. आताचा कॅच घेण्याचा अतिशय चांगला प्रयत्न केला होता. सूर्याच्या किरणामुळे त्यांच्या हात आणि बॉल यांचा संपर्क झाला नाही आणि ते स्लिप होऊन खाली पडलेले आहेत. पण प्रयत्न हा चांगला होता आणि शॉट तितकाच चांगला त्यांनी आरोग्य विभागाचे जे बॅटमन्स आहेत तितक्याच टेक्निकनं मारलेला शॉट होता. अतिशय कौतुक केलं पाहिजे. चांगल्या मुरंबी चंदगड पोलीस स्टेशनचे खेळाडू चेअरअप करत आहेत बॉलिंगसाठी. मिसाळ अतिशय सुरेख बॉल, कट व्हायचे चान्स वाचला, अपील केले, अपील केले, अपीलचा परिणाम काहीच नाही. बाहेर असताना स्टंप झालेला होता, पंचांचं लक्ष कदाचित नव्हतं. अपील करत आहेत wicket keeper, wicket keeper appeal करत आहेत. अजून सुद्धा त्यांच्यात हितगुज चालू आहे. अंपायरने काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, विकेट महत्वाची आहे. मिसाळ अतिशय सुरेख बॉल, बॉल आणि बॅटचा संपर्क नाही. अपी आउट आणि आउट, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. अंपायर बाहेर होता तो, आउट आहे. सरळ सरळ बाहेर
पंचांनी विनंती कृपया शांतता पाळावी.
बाहेरून सरळ सरळ दिसतोय तो बाहेर गेलेला आहे, तसाच आउट आहे. पंचांनी विचार करून निर्णय घ्यायचा आहे.
अहो, ओव्हर दिली अंपायर. अहो, डॉट झालं की ओव्हर ओव्हर दिल्यानंतर हे झालं.
नाही सर, बॉल मारायला पुढे गेला.
जोरदार अपील पण पंचांचा प्रतिसाद नाही.
ओव्हर दिली, ओव्हर दिली अंपायरनं आणि इकडे मारलं असं झालं.
अहो बॉल तुमचा तुमचं वर्किंग पूर्ण झालं नाही ना.
चला, not out.
आउट आहे हो, आउट आहे, यो आउट आहे, हा यो आउट आहे.
क्रीजच्या बाहेर होत ते.
अशा तऱ्हेने पंचांनी त्यांना जे काय वाटलं आम्हाला माहिती नाही. मी समालोचक या नात्याने मी बोलतोय. तो तिसरा अंपायर असता तर शंभर टक्के आउट झाला असता, पण पण अंतिम निर्णय पंचांचा, कारण तो ज्या वेळेला बॅट इथं समोरून आम्हाला दिसत आहे, समोरून तो बॅट ज्यावेळी मारला होता तो तसाच पुढे गेला, त्याच्यानंतर तिकडनं हात केला ओव्हरचा. अशा तऱ्हेने ओव्हरची समाप्ती दुसरी ओव्हर घेऊन येत आहे
पंचवीस रन.
नाईक. स्कोर आहे पंचवीस, तीन आउट.
क्रीजच्या बाहेर होत.
त्यांच्या गरज
अतिशय सुरेख बॉल, एक रन मध्ये होऊ शकतोय कन्वर्ट, दुसऱ्या रनसाठी पळण्याची प्रयत्न करत आहेत आणि रनआउटचा चान्स हात हातात नसल्यामुळे दोन रना घेतलेले आहेत.
आणि दोन रन पूर्ण आलेले आहेत. अशा रीतीने आरोग्य विभागाच्या
अतिशय सुरेख running between the wicket to batsman. आरोग्य विभाग अतिशय सुंदर तालमेल होता त्या दोघांच्या मध्ये, कॉर्डिनेशन चांगलं होतं, त्यामुळे ते अशा तऱ्हेने दुसरा बॉल नाही, दोन पानाचा अतिशय सुंदर बॉल, त्याच्यावरच्या अपील पंचांच्यावर त्याचा अतिशय सगळ्या खेळाडूंचा प्रोत्साहन होता, उत्साह होता.
सूरज परब, सूरज परब झालं. हॅलो.
आणि उत्कृष्ट असं पटवलेला चेंडू चेंडू होतो सीमारेषेच्या दिशेनं आणि चार धावा.
हा, ठीक आहे, ठीक आहे, जा जा.
उत्कृष्ट असा हा चौकार आरोग्य विभागाच्या वतीनं आणि या चार धावसंख्येने संघाची धावसंख्या वाढते आहे.
ते आता मॅसेज चालू आहे, सहा वाजता इथनं निघेन मी.
तीन आउट एकतीस, संघाची धावसंख्या आरोग्य विभागाची तीन आउट एकतीस. तिसरा चौथा चेंडू कितवा चेंडू चालू आहे? अशा तऱ्हेने नाईक आपली ओव्हर रन काढण्याचा प्रयत्न, चोरटी रन म्हटली जाते याला. ओ अतिशय सुंदर ट्राय, वयाच्या मानानुसार अतिशय सुंदर ट्राय केलेला आहे. एक रन काढलेली आहे. अशा तऱ्हेने स्कोर झालेला आहे तीस. अशा तऱ्हेने स्कोर झालेला आहे बत्तीस, तीन आउट बत्तीस. पाचवी ओव्हर चालू आहे. अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे नाईक यांनी. महागावचे खंदे फलंदाज गडहिंग्लज आजरा गाजवून आलेले. आता चंदगडच्या मैदानात काय फरक करतात बघू. तोपर्यंत चंदगड पोलीस स्टेशनचे गोपनीय
कृषी विभागाकडून चौकार षटकारांची गरज, आरोग्य विभागाकडून चौकार आणि षटकारांची गरज या ठिकाणी.
पोलीस हवालदार पवार परब साहेब गोपनीय क्राईमची खंदे फलंदाज आणि पोलीस स्टेशनची आन बान ग्राउंडमध्ये आलेले त्यांचे सहर्ष स्वागत.
आपली धावसंख्या वाढवायसाठी आरोग्य विभाग या ठिकाणी आता एक दोन धावा देऊन चालणार नाही, चौकार आणि षटकार मारावे लागतील.
अतिशय सुरेख प्लेट, एक रन मिळालेली आहे आणि त्यामध्ये एक मध्ये ही समाधान मानावं लागणार आहे. अशा तऱ्हेने संघाची आरोग्य विभागाची धावसंख्या झालेली आहे तीन बाद तेहतीस, तीन बाद तीन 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 तीन. अशा तऱ्हेने दुसरा चेंडू घेऊन नाईक, अतिशय सुंदर फटका, फिल्डिंगला दोन खेळाडू हातातनं सुटला आणि चार मिस फिल्डिंग. दोघांचं मिसअंडरस्टँडिंगमुळे सदरचा चौका बसलेला आहे.
चौकार आणि
अशा तऱ्हेने संघाची धावसंख्या झाली आहे तीन बाद सदतीस, तीन बाद सदतीस दोघांच्या मिसअंडरस्टँडिंगमुळे. असे नावाजलेले दोन्ही फिल्डर आहेत.
म्हणजे एक सुद्धा एक्स्ट्रा दिली हा, एक सुद्धा एक्स्ट्रा दिलेली नाही आतापर्यंत.
अशा तऱ्हेने ओव्हरची समाप्ती. पाचव्या ओव्हरच्या समाप्तीचा स्कोर आहे सदतीस, तीन आउट सदतीस. आजच्या खेळामध्ये चंदगड पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शन करणारे पी एस I Naik साहेब, क्राईमचे.
बॉल टाकल्यावर काय बोट टाकणार म्हणून सांगतो मी.
तुला काय कळतंय बाई? अहो काय त्याला असं समोर दिसलेलं कळणार नाही, कट झालेला कळत काय सांगता, इथनं बघा येऊन बाहेर पंच लागला ते असं मजेत खेळायला. रनआउट. अशा तऱ्हेने रनआउट झालेला आरोग्य विभागाचा चौथी विकेटचं पतन जाग्यावरच आणि हा व्हाईट बॉलला रनआउट झालेला आहे.
Wide wide wide.
रन काढण्याच्या प्रयत्नात बाद झालेला आहे. व्हाईट बॉल रनआउट. अतिशय चतुराची भूमिका वाडेकर यांची. वाडेकर यांनी आज चांगली किपिंग केलेली आहे. अतिशय सुंदर पद्धतीने हातात बॉल टाकल्यामुळे सदरचा रनआउट झालेला आहे. सुभाष हा आरोग्य विभागाचा खेळाडू मैदानात उतरलेला आहे आपल्या संघाची बाजू भक्कम करण्यासाठी.
बॉलर आमचे डोंगरे साहेब ना.
बॉलर डोंगरे, आजऱ्याचे सुपुत्र मृत्युंजय, अतिशय सुंदर बॉल, वाईट. पुन्हा एकदा अंपायरने वाईट दिलेला आहे. डोंगरे हे मृत्युंजय का शिवाजीराव सावंत ज्यांनी मृत्युंजय का कादंबरी लिहिली त्यांचे शिवाजीराव सावंतच्या गावचे सुपुत्र आहेत ते.
बाय एक एक बायची रन दिलेली आहे. अंपायरशी कुणीही वाद घालायचा नाही आहे. अंपायरचा निर्णय अंतिम मानला जातो असं आहे. अशा तऱ्हेने आरोग्य विभागाची स्कोर झालेला आहे चार बाद चाळीस. शेवटची ओव्हर टाकण्यासाठी डोंगरे मैदानात. बॉल शोधण्याच्या प्रयत्नात बॉल मिळालेला आहे.
कृपया चेंडू शोधण्यासाठी सदस्यांनी आणि प्रेक्षकांनी सहकार्य करायचं.
अतिशय सुंदर सुरुवात. अतिशय सुरेख बॉल. बॉल आणि बॅटचा संपर्क नाही. बाकीचं काम वाडेकर यांनी पूर्ण केलेलं आहे. अतिशय सुंदर. डोंगरे यांचा अतिशय अफलातून चेंडू होता. याच चेंडूची अपेक्षा. अतिशय साध्या पद्धतीने टोलवून काढलेला. एक रन काढले, दुसऱ्या रन काढण्यासाठी रनआउटची चान्स. वाडेकर पाठीमागं, वाडेकरच्या आणि पुन्हा एक दोन रन पळून काढल्या आणि एक रन डिक्लेअर. अशा तीन रना या चेंडू पाठीमागं भेटलेल्या आहेत.
ताळमेळाचा अभाव
सो लोक खेळाडूंचा तालमेल ठेवून एकमेकाचे विचार विनिमय करून थ्रो करायचे आहेत. नेक्स्ट चेंडू अतिशय सुरेख स्ट्रोक. किती? एक एक रन काय? एक रन दिलेले आहे अंपायरनी.
दोन म्हणू नका हो. किती झाले बघा.
आणि धावसंख्या झालेली आहे.
चार आउट चव्वेचाळीस. Four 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 four. अतिशय सुरेख चेंडू. त्याच ठिकाणी एक रन, पुन्हा एकदा एक रन. अशा तऱ्हेने धाव संघाची धावसंख्या झालेली आहे पंचेचाळीस. आरोग्य विभाग चार आउट पंचेचाळीस. चेंडू घेऊन येत आहेत नितीन डोंगरे.
दोन, तीन, चार, पाच.
शेवटचा चेंडू, संघाच्या सामन्याचा शेवटचा चेंडू नितीन डोंगरे यांच्या हातात आणि बॉल आणि बॅटचा संपर्क नाही. पंचेचाळीस वरच संपलेला आहे. अतिशय सुंदर खेळाडूवृत्ती चालू आहे वाडेकर यांची. अशा तऱ्हेने सहा ओव्हरच्या समाप्तीनंतर आरोग्य विभागाची संख्या आहे पंचेचाळीस. चार आउट पंचेचाळीस. जिंकण्यासाठी सेहेचाळीस रनांची आवश्यकता.